अडीच वाजले आणि जशी आली ना मी बराच वेळ बसली होती, म्हणजे एक वाजताच आली ना यात्रेहून, खरेदी करून शॉपिंग करून, आणि पावसाला मस्तपैकी सुरुवात झाली. वाव, ये रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. हा सकाळची लाईट आहे आणि लाईट गेली, पण आता पाणी आता उद्याच भरावं लागेल. हिरव्या हिरव्या झाडांमधून आता डोकावत आहे छान छान पक्षी, त्यांचा आवाजच येतोय. पक्षी काही डोकावताना दिसत नाहीये, उडतीन आता, सगळ्यांना चाव चाव करून उठवत आहे. Good morning everyone. चला सकाळचं वातावरण, फुलं पडले आमचे कमी आता. आपली सोयाबीन मी तुम्हाला दाखवून हे जाईन शेतामध्ये घेऊन, त्याला फुलं बिलं आले का नाही, शेंगा आले का नाही दाखवून मी तुम्हाला. हाय नमस्कार. चला मी आता पालकाची भाजी बनवणार आहे आणि तयारी पण करून ठेवलेली आहे. इकडं मस्त पालक दोनदा पाण्यामध्ये भिजून मग तो निथळला, मग ती चिरली. इकडं टोमॅटो चिरून ठेवलेले आहे आणि याच्यामध्ये आहे शेंगदाणे आणि मिरचीचं वाटण. आता मी रेसिपी मी काही दाखवत नाही आहे, रेसिपी दाखवायची असेल तर मस्तपैकी बारीक बारीक टोमॅटो चिरले असते, पण मी आता आहे ना अशीच भाजी म्हणजे हे टोमॅटो टाकायचे, पण आता मी अगदी म्हणजे याचं आहे ना स्मॅश करणार आहे, तर मी अशाच पद्धतीने टाकणार आहे. आणि याचा चेंदा मेंदा करून मग ही हे फोडणीला टाकन, अजून लसूण टाकन आणि मग हे टाकन आणि मग त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकून मस्तपैकी ही भाजी बनवान आणि एक चमचा बेसन पीठ मिसळून टाकीन. बस अशी मी भा भाजी बनवणार आहे. तर चला मग आता समजलं असं, हं? एकच खत टाकणार आहे, हा नाही टाकत, भाजी पण थोडी ना म्हणून. बघा अगदी सिंपल पद्धतीने भाजी केली तर अशी झालेली आहे. आणि याच्यामध्ये ना मी विसरून गेली लसूण टाकायला असं. तर चला आता घेते वाढून मी. इकडे ज्वारीची भाकरी केली, हा रात्रीचा थोडासा भात राहता, तर म्हटलं आता घ्यावा खाऊन. आणि अशी भाजी खूप छान लागते, अशी सिंपल भाजी. तर चला आता घेते मी जेवणाचा आनंद.
चला, मी किराणा सांगितला होता माझा. पिशवीचे बंद आहे तुटले, म्हणजे देताना होती चांगली, पण हे एवढा किराणा आणलाय की काय, त्याच्यामुळे बंद तुटले. हे मोटरसायकलवर लावता लावता झालं. हे बंद कसं काय तुटले काका?
तुटलं मग त्याला काय करणार आहे?
हा, जेवण झाले अक्काचं तर जेवण, भांडे. अरे वा,
तुझं जेवण झालं?
झालं ना जेवण.
तू काय जत्रेत आणलं दाखवलंच नाही ग.
<laughs> काय घेतलं खेळकांड आपलंच, कानातलं हे न ते दाखवते ना तुला थोड्या वेळाने. हां, दुपारी दाखवते. तू काय घेतलं?
काहीच नाही, फक्त हार घेतला सर.
हा का, चला मग मी येते, मला हाका मारा. चला चला, आता बाजार घेते. चला आता घेऊन जाते मी बाजार. किती साडे अकरा वाजले. अक्काने भरपूर गवत काढलं. आता माझंही चालन उद्यापासून काढायचं काम, उद्यापासून चाललंच. पण छान दिसतं असं मस्त ते गवत पण, असं पाचूसारखं, पाचू रत्न कसं असतं, अगदी छान डोळ्याला भारी वाटतंय, असं बघावंसं वाटतं. पण ती अडचण पण आहे. हे पण तुटलेले सगळे चांगले. मेन म्हणजे साखर संपली होती. काय साखर चहाला लागते, काय करावा. आणि मग त्याच्याबरोबर म्हटलं मग हे बाकीचे छोटे मोठे ॲटमही सांगा. नट्स आणले, ड्रायफ्रूट आणलेलं आहे, मनुके, पीनट्स. आणि गाळणी राहिली नव्हती, लक्षातच राहत नव्हता. चला आता हे सगळं भरून घेते मी, याच्यात चारोळे वगैरे. चला काय म्हटली आता वस्तू दाखव म्हणून आता आम्ही घेऊन चालले, म्हटलं तसं व्हिडिओ पण होऊन जाईल. कोकिळ दिवसभर ओरडत असतं आणि मी रेकॉर्डिंग कधी कधी करत असते ना, त्यावेळेस ऐकू येत असेल तुम्हाला आवाज, त्याचं दिवसभर चालू राहतं. आता इथं आहे ना कोकिळ नाही, आता हा जो आवाज आहे ना कोकिळाचा आहे, चट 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 करते आणि कोकिळ कू कू करतो. चला टाकीचे भांडे झाले असेल मग मी दाखवते तिला आता, त्याचबरोबर तुम्हाला पण.
तर लय गोरी दिसते ग याच्यात.
मग गोरं म्हणजे मग ते फिल्टर लावलं आहे ना त्याच्यामुळं. चला आता आम्ही काय काय घेतलेलं आहे त्या बाई याच्यामध्ये एवढ्या वस्तू आणलेल्या आहेत, तेवढी बॅग भरून. आणि ही बॅग पण नवीन घेतली.
बॅग भारी आहे ग तुझी.
हां, तसे ना बॅग आहे ना, पाटी कशी लावली होती, दीडशे दीडशे रुपयाची पाटी लावली बरं का. आणि गेले म्हटलं बॅग द्यावं, आणि ती बाई लगेच पलटली, म्हणे ही इकडच्या ना दोनशे दोनशे रुपयाला आहे. म्हटलं असं कसं? मग माझ्याबरोबर तिथं इथली पण आपलीच गावची मळ्यातली होती एक बाई होती, तिचं नाव नाही माहिती पण मग त्यांनी पण सेम म्हणजे मला गुलाबी आवडली होती, मग तिला वाटलं की गुलाबीच घ्या. मग गुलाबीमध्ये थोडा फॉल्ट निघाला, म्हटलं चला आपण आता सिल्वरमधले घेऊ, म्हटलं छान आहे हे कलर. तर मग कशी वाटली कलर? पण मग दोनशे रुपयाला नाही, मग आम्ही घासाघीस केली, <laughs> एवढी घासाघीस केली शेवटी एकशे सत्तर रुपयाला घेतलीच आम्ही ती. असा.
मोठी पाहिजे.
आणि कसं आहे, चार पैसे कमी न कमी केल्याशिवाय समाधानही भेटत नाही, बरोबर की नाही? बाईच्या जातीला तेच तर दोन रुपये कमी करा तर कुठे समाधान भेटतं. आता मी पहिल्यांदा ना साचीला काय घेतलं हे दाखवते. साचीला आता ड्रेस घेतला ना, तर म्हटलं साचीला एक मस्तपैकी हार घ्या. तर हे बा असा हार घेतला, तर त्या ड्रेसवर काय माहिती शोभतो का नाही आता काय माहिती. तर असा हार घेतलेला आहे, स्वस्त स्वस्त भेटलेले. आता मी तुम्हाला दाखवला पण होता वाटतं या या म्हणजे व्हिडिओमध्ये पण दाखवला होता केवढ्याचा आहे. आता मी गेली विसरून. छान आहे ना?
हं.
आणि म्हटलं मग आता हार घेतला, आता तिच्या ते कपाळावर लई येतं ना काय केस, ते काही तिचं ध्यान नाही राहत. इथून माहितीच आहे आपल्याला, इथून पहिल्यापासून आता आपण बघतोच आहे तिचं. धरले का ते झिंजा अशाच राहते, जेव्हा चांगली समज येईल तेव्हा तिचं ती आवरण. तिला किती आवरून दिलं का ती तशीच करते. आता आई तिचं किती काही आवरून देत असेल मस्त चापून चुपून, तरी पण ती काढून फेकूनच देत असेल. तर म्हटलं पट्टा असेल तिच्याकडं, पण तरी पण म्हटलं की त्या ड्रेसवर छान असं, कारण ह्या हाराला शोभल असा हा पट्टा.
मोत्याचा.
वीस रुपयाचा आहे हा पट्टा. आणि हे मला असं वाटतं पन्नास रुपयाचं आहे वाटतं.
ते खालचे मणी काढून टाक.
हार नाही राहू दे, नाही नाही कशाला काढून टाक, उलट मग ते जे आहेत ना ते कड्या दिसतील, समजलं का?
ते लय बटर बटर दिसत.
हे बघ काढून टाकायला कसं दिसेल पाय बरं. आता हा मणी काढल्यानंतर इथल्या खालच्या काड्या दिसतील. हे बघ, हे हे इकडचं कसं दिसन ते काय, उलट छान आहे.
काय नाही दिसत, चांगलं दिसत.
तुला असं कसं काय वाटतं वाईट? किती भारी दिसतंय हा हार. ऑनलाईन आहे असेल पण थोडंसं किती असेल काय माहिती. मी ते पन्नासला का तिसं मला आता आहे ना तेव्हा काय कितीला घेतलं म्हणजे एवढं काही आठवत नाही मला. हे हे करताना मला असं वाटतं मी व्हिडिओ नाही काढलेला आहे.
कारण खूप मग इतकं गरम होत होतं बाई, काल किती गरम होत होतं. मी आली तर अख्खं म्हणजे म्हणजे कपडे चिम झाले होते. आता हे मागच्या वर्षी घेतलेलं फुले, सा म्हणजे दोन वर्षापूर्वीच घेतलं होतं ना साचीला आणि मला, यंदा पण घेतलं मी मला. तर हे अशा पद्धतीचं छान वाटलं मला, म्हटलं घ्यावा. आणि म्हटलं आता ही साची घालते का नाही, माझे तिथं होतं बरं का छोटं, पण म्हटलं साची शाळेत आहे का नाही अलाउड असतं ना. आता आमच्या स सोनूच्या शाळेत कसं होतं, अंगठी घालायची नाही, हे
मग इथं नाही चालत शाळेत.
घड्याळ घालायचं नाही असं. तर माझी अंगठी राहिली आणायची. वेळेस मी इतक्या बांगड्या खरेदी केल्या, इतक्या बांगड्या खरेदी केल्या, काही काही स्वस्त भेटल्या आणि काही मग जरा थोडंसं वाटलं ना तर मग मी घेतल्या. तर हे पा, ही वीस रुपयाच्या बांगड्या एवढे एक, हे बघ एक जोड वीस रुपयाचं. कारण प्रत्येक वेळेस बांगड्याने कशा वाटल्या बघ, हातात घेऊन बघ. छान आहे ना. तर हा कलर म्हणजे कोणत्याही तीन ड्रेसवर घालता येईल अशा अशा पद्धतीने. तुम्हाला पण दाखवते बघा मी. अशा मोठ्या मोठ्याचे वीस रुपयाच्या ह्या बघा. आणि
स्वस्त कसं काय घ्यावं?
असं काही मग त्याच्यामध्ये आता हे कधी काळे दोन घातले तरी लवकर काळे पडतील किंवा काही असं असं इतकं तरी स्वस्त म्हणजे काय हो आता वापरून आहे की नाही.
काही घ्या पन्नास रुपये, काही घ्या पन्नास.
अगं आता हे टॅक्स नाही ना, डायरेक्ट घेऊन येतात ना, जे दुकान लावायचं म्हटलं तरी टॅक्स नाही पडत असं, त्याच्यामुळं ते स्वस्त राहतं जत्रेमध्ये. आणि हे काय तीन रंग हे आता तीन याच्यावर मी घालू शकते. आणि ह्या विशेष म्हणजे ह्या मण्यांचा कलर अजिबात जाणार नाही. तर ही वीस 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 रुपयाचे तीन घेतले. आणि पट्टा पण साचीचा तिथंच घेतला होता. साचीच्या हाताचा माप नाही होतं माहिती मला, नाही तर घ्यायचं ना पडून राहायचं, बरोबर की नाही ग. तिचं जर माप माहिती असतं तर हा ना.
ती बांगड्या नाही घालीत.
आणि हे मात्र पन्नास रुपयाला बाई, ती काही कमीच करा ना असं आहे. पण याचे सर्व खडे बरं का, पूर्ण खडे. आणि इतक्या म्हणजे मग कोणत्याही कलरवर मी घालू शकते, म्हणजे तीन कलरवर घालू शकते असं कोणत्या म्हणजे किती हे याच्यात जेवढे कलर दिलेले त्याच्यावर कोणत्याला मॅचिंग होऊ शकते असे. हे पण असंच. आणि आता हा पण मग त्याच पद्धतीने हे पण छान आहे.
दिसत्या छान, मग आता काय माहीत खडे पडतात का.
हा पडतीलच आता काय त्याचं. आता हे बांगड्या घेतल्या बघ, याचा कलर गेला, मला वाटलं पण नाही, पूर्ण काळं झालं. लई दिवस झाले सोनू एवढा एवढाच होता तेव्हा मी घेतलेला, नंतर मी पाहते कपाटात असं आहे घा घा आता हे कंपल्सरी घालत जाईन काय मी आणून ठेवते आणि घालत पण नाही असं होतं, आणि आपली हौसही होत नाही. तर ह्याच तशाच पद्धतीच्या ह्या आहे बांगड्या. तर आणखीन अशाच होत्या, तर म्हटलं स सगळं सेम होईल म्हणून मग मी रद्द केलं बाई. हे पण आहे बघ, पण याच्यामध्ये ना खडे म्हणजे हे वेगळे खडे, हे हे खडे ना याचा कलर नाही जायचा, हे तरी पडून जातील. आणि हे मणी आहे, मणी टाईप असं.
तर तो पुन्हा मी एक वार जवळ दाखवीन मी तुम्हाला. आता ही पर्स पाहिलीच ना, ही पर्स आकासारखी घेतली कारण मला थोडंसं आहे ना असं हे पाहिजे होतं असं, हां अशाच पद्धतीने. आणि ती पर्स ती ती पार अशी ती इतकी, आणि त्याच्यामध्ये लय अडचण वाटते. आता हे सुरुवातीला मी काय खरेदी केलं ते तुम्ही बघितलंच, मी बेंटेक्सचंच खरेदी केलं. आणि अंगठी राहिली बरं का घरी, तर तुम्हाला ती व्हिडिओ पाहिली पण असेल. तर हे बेंटेक्सच्या बांगड्या घेतल्या मी, हे अशी घेतली अशा ह्या पद्धतीच्या, तर तुम्ही बघितलेलंच आहे. तर अक्का तुला लागतंय का घे ना
नको बाई, मला आवडतच नाही ते काय.
हे बेंटेक्सचं सोन्याचं कर मग, पण त्याचं तात तात्पुरतं तर बेंटेक्सचं तर घाल.
सोन्याचं.
तिला मी कालच म्हणत होते मी बेंटेक्सचं आणलेलं आहे, तू घालशील का, ती नाही म्हटली. आणि हा हार हा एक बघितला, हे किती दीडशे दीडशे रुपयाला सांगितले, तर मी शंभर शंभर रुपयाला घेतले. तर हा एक हा हार हे एक शंभर, पहिल्यांदा हीच खरेदी केली. अंगठी मला फ्री दिली, ती अंगठी तुम्ही पाहिली असेल आता कालच्याच व्हिडिओमध्ये मी दाखवून दाखवलीच आहे. आणि त्याचबरोबर हे पण शंभर रुपयाचं आहे. तर हे पण आहे आणि हे पण आहे. आता तिला म्हटलं वाट्याचं का आला करून आणलं, हे पदक पाहिजे होतं. ठीक आहे, हे सुमधुम वापरता येईल. हे पण शंभरचं,
वाट्याचं काय झालं तुझा काय नवरा नाही काय तुला? नवरा नसल्यावर घालते.
पण सोबत तर नाही ना,
हा सोबत जाऊ दे, पण आहे ना
जाऊ दे मरू दे, काय करायचं, नको चल मग पोराचं म्हणून घालायचं का.
तुझं पोरग आहे. हा पण आहे ना काही ना काही कुळ आहे.
यावेळेस कानातले खूप काही घेतले नाही बरं का. यावेळेस कानातले मी अशा पद्धतीचे बघा हे घेतलं, हे तीस रुपयाच्या कानातले, हे सुद्धा तीस रुपयाचं कानातलं. हा एक कलर, हा एक लाल कलर, माझ्या ध्यानात नाही आला बरं का. हे कलर दोन मी एक दुसरीकडे घेतलं होतं, हे दुसरीकडे घेतलं होतं, त्याच्यामुळे ध्यानात नाही आलं, मी दोन्ही सेम घेतलेले. आणि हा एक कलर ड्रेस पाहून घेतले मी. कसे बघ,
छान.
साडीवरही छान होतील ना, साडीवर असं कोणत्या याच्यावर.
एक हजार रुपयाची खरेदीच केली का?
बापरे, मी म्हणजे पैसे संपले तेव्हा निघाली घरी. एक हजाराची म्हणजे काय पैसे संपले.
एक हजार रुपयाचं एवढं गबाळ घेतलं.
आणि हा हार घेतला लाल ड्रेसवर किंवा साडीवर घालायला.
ये मॅचिंग होई ना, हे कानातलं नाही.
हा मग लाल ड्रेसवर घालायला असं. <laughs> तुला आवडलं का हे?
मला नाही आवडलं
<laughs> माळा माळा
ते.
वेगळं वाटतं तिला ते माळा माळा. पण हा आता अशी फॅशन आहे ना अशी, मग काय आता घालायला असं.
फॅशन आहे.
ते असं नाही का ग, पदक पण बहाल करतात त्यावेळेस, तेव्हा पण असं लाल लाल राहतं माहिती आहे ना.
हम्म.
मला असं काही यात्रेत पहिल्यापासून काहीच आवडत नाही घ्यायला.
यात्राच स्वस्त, बाकीचं काय हे तीस तीस रुपयाला कुठे भेटत आहे कानातले, तसं काही नाही.
नसला तर तसं राहील मग.
आणि केसांना बांधायला नाही घेतलं का? केसांना बांधायला घेतलं, पण हे असे कलर रंगबेरंगी. आणि एक अंगठी राहिली बरं का, अंगठी पण आहे ती बेंटेकचीच आहे. तर ती मला ते तीन याच्यावर फ्रीज दिली त्यांनी. तर असं सगळा बाजार झाला आहे माझा हजार.
हजार.
आणि काल हिशोब केला तरी दहा रुपयाचा हिशोब लागा ना, दहा रुपये कुठे गेले. आणि पेढे पण घेतले मी शिवाय, असं झालं. तर आता जवळून दाखवते मी काही कानातले हे चार जोड, हे बाई हे चार जोड, हे चार जोड कानातले. आणि ह्या बांगड्या आता दाखवलेच नाही म्हणा मी, पण आता पुन्हा दाखवते. हे काय जरा थोडंसं जवळून दाखवते. असं येते. ही बेंटकची बेंटेकची आहे, हिची डिझाईन छान आहे. म्हटलं जरा जाड जाड का आपण काही दुसरं बांगड्या घालतच नाही ना, बरोबर की नाही? मग हेच घातलेलं बरं आहे म्हटलं. हे मोठे मोठे हे एक मोत्यांचे घेतले मी. आणि हे खडे खडे याच्यामध्ये हे असं दाखवलंच तुम्हाला. हे खडे सा नाही सिंपल ख मणी येते, हे खडे असे. आणि हे पण बेंटेकचंच आहे. आणि हा असाचीच हार आहे, हा हा हे असं मस्त हार आहे हा. आणि ही पर्स. तर एवढं सगळं मी आणलं आहे. हे सर्व टोटल पर्ससहित एक हजार रुपयाचं झालं. आणि जेव्हा पैसे संपले तेव्हा मग मी निघाले घरी. हे हे मला जास्त विशेष आवडलं बरं का. ह्यावेळेस जरा थोडंसं कलर वेगळाच वाटलं ना. तुला याच्यातलं लागतं का का काही?
दे बरं एक.
कोणत्या कलरची साडी घालणार आहे उद्या?
कोणती दे.
काका बसले कोडं सोडवत. मग कसा वाटलं आज माझी खरेदी जत्रेतली? <laughs> मग जत्रेतली खरेदी कशी वाटली जरूर कमेंट करा.
केस असले बारीक बारीक राहिले वाटते.
आकाचे केस बापरे. आता चालले घरी. साचीचं व्यवस्थित दे बरं, साचीचं व्यवस्थित ठेवा. म्हणजे आलं का मग, आली का मग तिला सगळं ते व्यवस्थित द्यायला.
शंभर रुपये द्यायचे.
आणि ना पपया तर काय आहे ना, ते बाहेरच्या आलेलं आहे ना, एक सुद्धा नीट नाही ना पपई. काय करावा, असं फळं असू नये. हे पावसाचं आभाटाचं वातावरण होतं ना त्याच्यामुळं. आ लकून आणि किती मस्त गुलमोहर आला आहे ना, मस्त फुलं यायला लागलेली ते छान. फुलपाखरं सुद्धा असे बागडू राहिलेले, हे काय दिसत असेल त्याच्यामध्ये तितली तितली. आणि माझं नवीन चॅनल सुरू झालं होतं त्यावेळेस मी फुलपाखराची आष्टोळी ऐकवलेली तुम्हाला. चला मग.
आणि हा घातलेला ड्रेस बघा मी, हा पूर्ण हा मी घातला हा पूर्ण ड्रेस. कलर काय एवढं हे नाही, पण घेतलं जाते आता.